वंचित बहुजन पक्षातर्फे आज जो मोर्चा काढण्याचं ठरलेला आहे तो मोर्चा बहुतांशी सक्सेसफुल झालेला आहे. या मोर्चाचा उद्देश असा होता की आर एस एस या आर एस एस वर बंदी आणावी, कारण आर एस एस कार्यकर्ते भाजपाच्या पिरियडमध्ये हे जास्त मस्तावलेले आहेत. तर ह्या आर एस एसच्या कार्यकर्त्यांना, आर एस एसच्या या लोकांना जर तुम्हाला वठवणीवर आणायचं असेल तर ह्या देशामध्ये दुसरा कुठलाही पक्ष त्यांना वठवणी आणू शकत नाही. ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहे, बाळासाहेब आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत, ते अनुयायी सुद्धा या मनुवाद्यांना ठणकावून सांगू शकतात, त्यांना वठवणीवर आणू शकतात. आजचा जो मोर्चा होता, आपल्या जे कार्यकर्त्यावर जे सुमोटो गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्ह्याचं त्यांनी निरसन करावं, ते गुन्हे कॅन्सल करावे आणि ह्या कार्यकर्त्यावर नेहमीसाठी आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्ता सुमोटो गुन्हे दाखल करणं हे कायद्यानं सुद्धा गलत आहे. आमचे ते कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले, ते कार्यकर्ते सुद्धा यांना अॅट्रॉसिटी मध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करू शकतात. हे आम्ही कालच्या एका निवेदनामध्ये आम्ही युट्यूबच्या कार्यकर्त्यांना आमच्या यांना सांगितलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आम्हाला असं निवेदन करायचं आहे की जर ह्या देशामध्ये आर एस एस ही अनरजिस्टर्ड संघटना आहे, त्या अनरजिस्टर्ड संघटनेमध्ये हे लोक जर काम करत असतील तर ह्या लोकांवर गव्हर्नमेंटनं सुद्धा बंदी आणायला पाहिजे. ह्या लोकांना विचारायला पाहिजे की तुमचं संघटन हे रजिस्टर आहे का? जर संघटन रजिस्टर नसेल तर तुम्ही गव्हर्नमेंटकडनं पैसा कसा जमा करता? इतर पक्षाचे लोक त्यांना मदत करतो. विशेषतः या लोकांना हे भांडखोर ब्राह्मणवादी मंडळी या लोकांना दर महिन्याला आपल्या पगारातून स्पेसिफिक पैसा त्यांना देतात, कोणीही त्यांना रिसिप्ट मागत नाही. तर आमची अशी मागणी आहे की आर एस एस वर जोपर्यंत बंदी येत नाही तोपर्यंत या देशामध्ये शांतता नांदू शकत नाही. आम्ही परवा मुस्लिमचं भाषण ऐकलं, मुस्लिम असं म्हणतात की आर एस एस ही दहशतवादी संघटना आहे आणि देशामध्ये आजपर्यंत दोन हजार आठ पासून ते जातीय दंगली झालेल्या आहेत. त्या दंगलीमध्ये त्या दंगलीमध्ये मोस्टली आर एस एस चे कार्यकर्ते सामील आहेत आणि हे कार्यकर्ते देशामध्ये कुठेही शांतता नांदू देत नाही.
औरंगाबाद आलेल्या
आणि जर शांतता या देशामध्ये नांदायची असेल तर आर एस एस वर कंप्लीट बंधन बंदी आणणे हे कायद्यानं जरुरी आहे.
नोंद करते अशी म्हणून राहिली.
त्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व
उपासक उपासिकांना, तमाम ओबीसी समाजांना आम्ही मंगल कामना देतो यासाठी की आर एस एसच्या संघटनेने जे महाविद्यालयामध्ये नोंदणी केल्या जाते, विद्यार्थ्यांना सभासद केल्या जाते, याचं कारण असं की विद्यार्थी मुळात तो देशाचा नागरिक आहे आणि म्हणून कुठल्याच शाळेमध्ये, कुठल्याच कॉलेजमध्ये, कुठल्याच विद्यापीठामध्ये ही नोंदणी होऊ नये याची काळजी मात्र सरकारने घ्यावी. कारण अशी जर नोंदणी केली, असं जर नोंदणी होत असेल तर समाजाची एक पोखरणी आहे, वंचित बहुजन आघाडीची किंवा समाजाची ही माघारी आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. आज आम्ही आर एस एसचा निषेध करतोय की त्यांनी अशी ही नोंदणी करणे, रजिस्ट्रेशन करणे किंवा सभासद नोंदणी करणे हे चुकीचं आहे. संसदीय पद्धतीने बाबासाहेबांनी दिलेल्या कायद्याप्रमाणे आपण आपल्या देशाचा कारभार करावा, कारण ही संघटना मोठी आहे आणि मोठी असल्यामुळे त्या संघटनेत थोडाफार विचार करणं अत्यंत गरजेचं आहे असं आम्हाला वाटते. आजच्या या वंचित बहुजन आघाडीच्या मोर्चाला आमच्या सर्वांचा अखिल भारतीय भिक्खुनी संघ यांचा आमचा पाठिंबा आहे असे आम्ही जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम.